A W Portalमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत तर त्यांचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. एकतीस जुलैपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे सर्वांचे पैसे बँक अकाउंटमध्ये जमा होत आहेत. ज्यांचे पैसे अजून आलेले नाहीत त्यांनी वेट करा आणि त्यांचे पैसे येतील. बघा, आता काही जणांचा असा प्रॉब्लेम आहे, फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, त्याचप्रमाणे बँक सीड स्टेटमेंटसुद्धा ओके आहे, परंतु तरीसुद्धा पैसे जमा होत नाहीत. तर त्याचं कारण असं आहे की बघा, तुमचं बँक सीड स्टेटमेंट ओके आहे, परंतु ते जर जॉईंट खातं असेल, पती पत्नीचं जर जॉईंट खातं असेल तर त्या खात्यामध्ये तुमचं पैसे जमा होत नाहीत, असा बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहे. तर तुमचं वैयक्तिक बँक खातं असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता आणखीन असा एक प्रॉब्लेम आहे की तुमचं बँक सीड तुम्ही जे काही फॉर्म भरताना जो काही बँक अकाउंट नंबर दिलेला आहे तर त्या खात्यामध्ये जमा होतील की नाही असा पण प्रश्न आहे. काहींचं त्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. बघा, तुमचे वैयक्तिक दोन तीन अकाउंट असतील आणि त्या दोन तीन अकाउंटपैकी एक अकाउंट जर तुम्ही आधार फॉर्म भरताना दिलेलं असेल तर त्याचं जर बँक सीड स्टेटमेंट ओके असेल तर त्या खात्यामध्ये जमा होतील. परंतु तुम्ही जे फॉर्म भरताना जे अकाउंट नंबर दिला नाही, परंतु अदर अकाउंट नंबर आहे तुमचा, अदर बँकचा अकाउंट आहे ज्याचं बँक सीड स्टेटमेंट तुमचं वैयक्तिक आहे, तर त्या खात्यामध्ये पैसे तुमचे जमा होतील, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही बँक सीड स्टेटमेंट कसं चेक करायचं आणि बँक सीड स्टेटमेंट जर तुमचं इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला एका दिवसामध्ये पैसे मिळवण्यासाठी काय करावं लागेल याचं जे काही फॉर्मॅट आहे तो तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर त्यापूर्वी आपण बँक सीड स्टेटमेंट कसं चेक करायचं हे आपण या ठिकाणी पाहूया. तर बँक सीडिंग स्टेटमेंट चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे बँक सीडिंग स्टेटमेंट जर तुमचं व्यवस्थित असेल नसेल तर हे चेक करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही तुम्हाला लिंक दिलेली आहे त्या लिंकवर गेल्यानंतर हे पेज ओपन होईल. या पेजवरती गेल्यानंतर पहा, संपूर्ण पेज व्यवस्थितपणे तुम्हाला चेक करायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन या बटनावरती सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, एंटर your Aadhaar number या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डचा जो काही तुमचा नंबर आहे तो व्यवस्थितपणे टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा अतिशय व्यवस्थितपणे टाकायचा आहे. जर कॅप्चा चुकला तर तुम्हाला रिफ्रेश करायचा आहे. साईडला रिफ्रेश ॲरो दिलेले आहेत, त्या ठिकाणी व्यवस्थितपणे रिफ्रेश करा आणि व्यवस्थितपणे तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर log in with O T P तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल तुमच्या मोबाईलमध्ये एक मेसेज आलेला असेल ओ टी पीचा, तो तुम्ही या ठिकाणी एंटर ओ टी पी करायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे. आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. व्यवस्थितपणे लॉग इन करून घ्या. थोडासा वेळ लागू शकतो, परंतु तुम्ही व्यवस्थितपणे थोडासा वेट करा, यासाठी लॉग इन लगेच होईल.
लॉग इन झाल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुमचं जे काही अकाउंट असेल ते तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल. ॲक्टिव्ह दिसणं अतिशय महत्त्वाचं आहे. ॲक्टिव्ह दिसलं म्हणजेच तुमचं बँक सीडिंग स्टेटमेंट ओके आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आता बँक सीडिंग स्टेटमेंट चेक केल्यानंतर तुमच्या बँकेचं अकाउंट जर तुम्हाला ॲक्टिव्ह दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे काही अकाउंट आहे त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला आधार कार्ड द्यायचं आहे आणि डी बी टी करायचं आहे. डी बी टी म्हणजेच काय, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. परंतु या ऑप्शनपेक्षा तुम्हाला एक बेटर ऑप्शन तुम्हाला सांगतो. तुम्ही पोस्टमध्ये जावा आणि I P P B हे तुम्ही अकाउंट करायचं आहे. म्हणजेच काय, इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट तुम्हाला काढायचं आहे. जर तुम्हाला बँकमध्ये आधार डी बी टी करायचं असेल तर कदाचित एक दिवसापेक्षा जास्त किंवा एक आठवडासुद्धा वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला I P P B हे अकाउंट तुम्हाला काढायचं आहे. तुमचं एक दिवसामध्ये अकाउंट तयार होईल. सर्वात सोपा मार्ग आहे तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी. बघा, यासाठी तुम्हाला एक आधार कार्ड लागेल, तुमचं पॅन कार्ड हवं असेल आणि photo, Aadhaar card, PAN card आणि फोटो हे तीन तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. एक दिवसामध्ये तुमचं अकाउंट होईल आणि बँक सीडिंग स्टेटमेंट तुम्ही चेक केलं की एका दिवसामध्ये तुम्हाला हे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट तुम्हाला दाखवेल आणि डायरेक्टली तुमचे जे काय लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे असतील ते तुम्हाला या अकाउंटमध्ये तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे बघा, हे तुम्ही डॉक्युमेंट जमा केल्यानंतर तुम्ही फॉर्म भरा आणि तुमचं हे I P P बीचं अकाउंट तयार होईल. त्या ठिकाणी तुम्हाला प शक्यतो पासबुक मिळणार नाही, परंतु तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला एक कार्ड दिलं जाईल, तर त्याद्वारे तुम्ही सर्व काही स्टेटमेंट तुमचं चेक करू शकता. त्याच्यामुळे एका दिवसामध्ये लगेच तुमचे पैसे या तुमच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँक अकाउंटमध्ये जमा होतील. बघा, अशा प्रकारच्या सर्व माहिती तुम्हाला मिळवायची असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स.